आरक्षण म्हणजे तुम्ही म्हणाले आरक्षण, आम्ही शेतकरी एकदम मजबूर मजबूर म्हणजे सगळ्या समाजाहून आमच्याकडे गरिबी आली आता, सगळ्या समाजाहून, मराठा समाजाहून.
मराठा समाज.
काय आमचे दहा दहा ते पंधरा टक्के लोक मराठा. बिरबल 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 आता पण दहा दहा लोक फार्म भरायला आमच्या तालुक्यात. एक म्हणते पंचवीस कोटी खर्चितो, कोणते म्हणते पन्नास कोटी खर्चितो. अरे आमच्या आमची परिस्थिती बाकी बे.
आमदार केला यांच्याकडे कुठून आले पैसे?
पैसे म्हणजे आमचेच आमचे आमचे येडे लोक बँड वाजवायचे. हा बजावर आपला सोयर आहे. आता ती परिस्थिती नाही साहेब. जरांगे पाटलामुळं ह्या समाजात बदल झाला. मरा मराठी मराठी माणसाच्या डोसक्यातला विचार बदलला.
जरांगे पाटील एकीच
काय हे आमचे इतके नेते होते महाराष्ट्राचे मराठी, आमच्या स- आम्ही मुंबईला गेलो, आमचे चाळीस लोक होते.
मुंबईला महामोर्चा गेलो होतो आम्ही.
एक आमचा लीडर आलाय मला बोलाय बार होणार. हा काय जे स्वतंत्र झालं ते मुंबई दिल्लीला राहतात.
आता येते का गावात?
समाजावर येळ आल्याने यावं की नाही? आमच्या गावात लीडराची अवकाश नाही यायला.
आमच्या गावात प्रवेश बंदी आहे सगळ्याला, एक वर्ष झालं कंप्लीट.
हा पन्नास टक्के मराठीत आमचे, पन्नास टक्के मराठी.
यावेळेस काय करणार आहे?
आम्ही जरांगेच पाटलाला म्हणून त्याला देणार साहेब. काय
पाटील म्हणतील तसंच.
पाटलाच्या मनावर आम्ही.